नमस्कार मित्रांनो, मी Prakashpatil MP Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, आजचा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. रेशन धान्य फ्री म्हणजे जे सरकारने 5 वर्षासाठी मोफत धान्य फ्री दिले होते ते तुम्हाला बरोबर भेटतं की नाही याची माहिती घ्यायची असेल तर मी तुम्हाला एक हा नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. मित्रांनो, राशन दुकानदार तुम्हाला किती धान्य देतो याची जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर मोबाईलमध्ये तुम्ही 2 मिनिटांमध्ये चेक करू शकता आणि ते कशा प्रकारे चेक करायचं याची सविस्तर माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो, आपण व्हिडिओला चालू करू. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला या GR विषयी माहिती दिली होती. याचा व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवरती माझ्या भेटून जाईल. 81.35 कोटी लाभार्थ्यांना 5 वर्षासाठी मोफत अन्नधान्य केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय झाला होता. मित्रांनो, PMJKY 81.35 कोटी लोकांसाठी अंदाजे 11.80 लाख कोटी रुपये खर्चाची जगात सर्वात मोठ्या अन्न सुरक्षा योजनेपैकी एक योजना होती. गरीब आणि दुर्बल घटकातील लोकांसाठी अन्नधान्याची उपलब्धता, किफायतशीरता आणि सुलभता वृद्धिंगत करण्यासाठी PMJKY अंतर्गत मोफत अन्नधान्य पुरवणे हे 5 वर्ष ठेवले जाणार आहे. मित्रांनो, हे तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ते अन्न जे राशन आहे ते बरोबर भेटतं का की दुकानदार, राशन दुकानदार जो कमी देतो, हे सविस्तर माहिती बघायची असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा. मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर माहिती दिलेली आहे. मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला प्ले स्टोअरवरती जायचं आहे. प्ले स्टोअरवरती आल्यानंतर मित्रांनो, इथे मेरा राशन हे ॲप्स आहे, ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर हे इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं संपूर्ण माहिती भरायची आहे. ती काय काय भरायची आहे मी सांगतो. पहिलं मेरा राशन ॲप्स डाउनलोड मारा मित्रांनो. मित्रांनो, मेरा रेशन हा ॲप्स डाउनलोड झाल्यानंतर ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला सर्व माहिती अलाव करायची आहे. अलाव केल्यानंतर इथं सर्व तुम्हाला माहिती भेटून जाईल. इथं तुम्हाला लोकेशन आहे. मित्रांनो, इथं तुम्हाला मेन मेनू येईल. इथं तुम्हाला सर्व माहिती जी आहे ही हिंदीमध्ये दिलेली आहे. तुम्हाला जर भाषा चेंज करायची असेल तर 3 डॉट दिलेले आहेत. 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. 3 डॉटवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला जी भाषा आहे ती तुम्ही निवडू शकता. इथं मी आता मराठी करत आहे. मराठीमध्ये क्लिक केलं तर मराठी इथं येऊन जाईल मित्रांनो. इथे मराठीमध्ये आल्यानंतर इथं 2 नंबरचा जो आयकॉन आहे, इथे एक मिनिट दाखवतो तुम्हाला. इथे जी लाभ माहिती म्हणून आयकॉन दिसतो इथे तुम्हाला, हा जो आयकॉन आहे लाभ माहिती, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचा आहे मित्रांनो. हा समोरचा, याच्यावरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला रेशन कार्ड क्रमांक आणि आधार कार्ड क्रमांक हे 2 आयकॉन दिसतील. तुमच्याकडे जर रेशन कार्ड नंबर असेल तर रेशन कार्ड नंबर टाकून इथे तुम्ही पुढे जा सबमिट करू शकता. जर आधार कार्ड क्रमांक आहे तर इथं तुम्ही आधार कार्ड क्रमांक टाका. मी इथं आधार कार्ड क्रमांक टाकतो मित्रांनो.
इथं मित्रांनो आधार कार्ड क्रमांक टाकल्यानंतर सबमिटवरती क्लिक करायचं आहे आणि 1 मिनिटं थांबायचं आहे मित्रांनो. इथे तुम्हाला सर्व मित्रांनो माहिती भेटून जातील. चालू महिन्यातील प्रवेशाचा तपशील किलोग्राम प्रमाणे आहे, काय भेटतं, वेट आणि राईस, गहू आणि तांदूळ. तर इथं किंमत किती आहे, 0 0 आहे म्हणजे मोफत आहे. वाटप किती आहे, 4 आणि 6, गहू तांदूळ 6. आणि तुमच्या इथे शिल्लक काय आहे, म्हणजे तुम्ही जर ह्या महिन्यात घेतला नसेल तर इथं शिल्लक पण दाखवलं जातं, ते इथं किती शिल्लक आहे ते पण इथं तुम्हाला दाखवलं गेलेलं आहे मित्रांनो. जर मित्रांनो तुम्हाला रेशन कार्ड नंबर माहिती नसेल तर इथं रेशन कार्ड नंबरही दिलेला आहे, तो रेशन कार्ड नंबर तुम्ही लिहून घेऊ शकता जर तुम्हाला माहिती नसेल तर. इथं मी तुम्हाला परत एकदा सांगतो, इथं वस्तू म्हणजे तुम्हाला जे गहू तांदूळ जे काय तुमचं असेल ते भेटत असेल तर इथं तुम्हाला इथं नाव दिलेलं आहे, त्यानंतर किंमत 0 दिलेलं आहे, वाटप काय आहे म्हणजे सरकारकडून जे मोफत वाटप होतं आहे ते किती किलो भेटतं हे तुम्हाला इथे दिलेलं आहे. आणि जर तुम्हाला रेशन कार्ड दुकानावरती जर कमी देत असतील तर तुम्ही त्याला हा तपशील दाखवू शकता की बाबा मला एवढे एवढे दाखवते तर तुम्ही मला कमी का देता, हे तुम्ही तपशील त्यांना दाखवू शकता मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने मेरा राशन ॲप्समधून तुमचं रेशन दुकानामध्ये तुम्हाला रेशन किती भेटतं हे तपासू शकता आणि त्या दुकानदाराला दाखवू शकता मित्रांनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि लाईक करा. चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.